नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने रताळ्याची खीर कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं रताळे घेतलेली आहेत. या रताळ्यांची आता मी सालं काढून घेते. हे पहा, इथं मी रताळी सगळी खिसून घेतलीत. रताळी खिसली की लगेच पाण्यात टाकून घ्यायची, नाहीतर ती काळी पडतात. खीर बनवण्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलंय. दूध चांगलं उकळून घ्यायचंय. इथं गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आणि कढईत मी एक चमचा भरून तूप टाकून घेतलंय. या तुपात आता मी काजू आणि बदाम थोडेसे तळून घेणार आहे. काजू बदाम आपल्या आवडीनुसार कमी जास्त वापरायचे. तळलेले काजू आणि बदाम मी बाजूला काढून घेतले. आता त्याच्यातच मी हा रताळ्याचा किस टाकून घेते. किसातलं पाणी मी पूर्णपणे पिळून घेतले. आता हा किस पण छान याच्यावर भाजून घ्यायचा. याच्यात आणखी मी एक चमचा भरून तूप टाकून घेते. चांगला हा किस या तुपात भाजून घ्यायचा आहे. हे पहा, रताळ्याचा किस पण छान असा भाजला गेलाय आणि दुधाला पण छान अशी उकळी आली. आता हे उकळलेलं दूध मी या रताळ्याच्या किसामध्ये ओतून घेते. तळलेले काजू आणि बदाम टाकून घ्यायचे. वेलची पूड टाकून घ्यायची आणि अगदी थोडीशी जायफळ पूड टाकायची. आणि आपल्या आवडीनुसार साखर टाकून घ्यायची. रताळे खिसलेले असल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. अगदी बारीक गॅसवर पाच मिनिट ही खीर शिजवून घ्यायची. पाच मिनिट झालेले आहेत. छान अशी आपली ही रताळ्याची खीर शिजली गेली. आता मी गॅस बंद करून घेते. आता ही खीर मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतली. तर फ्रेंड्स, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही रताळ्याच्या खीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.